दिव्यांगांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून शासनाकडून शासन निर्णय निर्गमित केले जातात व वेळोवेळी आदेश दिले जातात, तरीसुद्धा अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे दिव्यांग हा घटक विकासापासून वंचित राहत आहे, त्यांना न्याय मिळत नाही. यासाठी अपंग जनता दल संघटना Maharashtra राज्य जिल्हा अमरावतीच्या वतीने गुरुवार रोजी अपंग जनता दल जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वामध्ये पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे गटविकास अधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गटविकास अधिकारी नाटकर यांच्यासोबत सर्व जीवनावश्यक मागण्यांवर एक तासभर सविस्तर चर्चा करण्यात आली व येणाऱ्या 17 तारखेला बैठकीचं आयोजन करणार आहे असे सांगण्यात आलं. एकही दिव्यांग शासकीय योजनेपासून वंचित राहणार नाही असे आश्वासन देण्यात आलं. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे जिल्हा सचिव राहुल वानखडे, प्रमोद शेंबे, कांचन कुकडे, विजय तेडे, अर्चना मोडले, नंदा नन्नावरे, अरुणा इंगोले, वर्षा वाघमारे, कल्पना शेंडे, राजकन्या ओगले, प्रवीण पुराम, सुमन कुणबीथोप, भाग्यश्री कुणबीथोप, शीतल पाटोकार, गोपाल वनवे, सुनील दिगडेसह 50 दिव्यांग बांधव उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.